तर आता मी अभ्यास करणार आहे. मी साडेपाचचा अलाराम लावला होता, पण मी सहा वाजता उठली. ठीक आहे, काही नाही होत. आता जितका होतं तितका करू आपण, कारण जास्त वेळ नाही आता. मी असंच ठेवलं होतं. आता बस मला अभ्यास करायचा. मी ब्रश वगैरे केला आहे आणि आंघोळीला पाणी ठेवायचं आहे. त्याचा मला पत्त्यातून उठाने लागेल ब्रशसाठी वगैरे. ते आता अभ्यास करते आणि भेटूया नंतर, कारण जास्त टाईम नाही माझ्याकडे आता. ब्रशमध्ये खूप टाईम गेला माझा आणि करेक्ट सहा वाजता पण नाही उठली मी. तर अभ्यास करते आणि नंतर भेटू. साडेनऊचा पेपर आहे, मला अर्धा एक तास लागतो जायला. तर आता साडेआठ वाजले आणि मी पटकन निघते. सोबतच डुगूची पण स्कूल आहे, तर डुगूला पण पहिले सोड, म्हणजे पहिले आधी मला सोडेल, त्याच्यानंतर डुगूला सोडेल. आज मला मावशीच नेऊन देत आहे आणि बघू कसा जातो तो पेपर. तसं तर मधात ब्रेक आहे दुसऱ्या पेपरसाठी, पण तरीही वाटत नाही फ्रेंडसोबत कधी होत असेल म्हणून प्रिपरेशन. आम्ही बघू. तर आता आपण भेटू डायरेक्ट कॉलेजमध्ये आणि जर माझ्याने शूट झालं तर मी दाखवेल कशी अरेंजमेंट आहे. तर आता ना आमचा एक एक्झाम झाला आहे, म्हणजे एक मॅथचा पेपर झाला आहे आणि आता आम्ही लायब्ररीमध्ये आलो आहे. तर पेपर कसा गेला ते टाईमच सांगेल. तर आता आम्ही लायब्ररीमध्ये आलो आहे आणि इथे आम्ही प्रिपरेशन करत आहे. तर प्रिपरेशन झाल्यानंतर आपण भेटूया. बाय. ते आम्ही अकरा म्हणजे अकरा वाजतापासून इथे होतो आणि आता पूर्ण साडेबारा होत आहे. एक्झामचा पेपर आहे. तर आता आम्ही लंचसाठी जातो आहे आणि हे सगळेजण याच्यासाठी इथे बसले आहे कारण लायब्ररीमध्ये जागाच नाही आहे. बरं झालं आम्ही खूप लवकर आलो होतो. आता मी तुम्हाला दाखवेल हे कसे बसले आहेत. बाहेर पण बाहेर पायरीवर पण असे बसले आहे हे सगळेजण. आणि आता आम्ही जेवण करू, त्याच्यानंतर बघू की हा एक्झाम कसा होतो. हा थोडा पंधराच मार्क्सचा आहे, तर हा चांगला जाईल. I really. आता ना आमचे दोन्ही पेपर झाले आणि मी डायरेक्ट घरी आली. मी काही शूट नाही केलं बसमध्ये, कारण खूप जास्त गर्दी होती. मी उभी होऊन आली आहे म्हणून. आणि आता बघू की मी तर आता झोपणार आहे, हंड्रेड अँड वन पर्सेंट मी आता झोपणारच आहे. तर बघू कसा जातो आजचा दिवस.
नीलमावशी, नीलमावशी झोपले. नीलमावशी फोन लावते.
वाट पाहे सदना संकष्टी पाहावे निर्माणी रचना सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक दोष नारायण हरी नारायण. हरी लोटांगण वंदन चरण ज्ञान पाय प्रेमे आलिंगन आनंद पूजन वायु वाणी वंदन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसा काळोखा होते ना मनसी ते करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाचे समर्पण. अच्युतं केशवं राम नारायण.
सव्वा सात होत आहे. आता आम्ही प्रिंटआउट काढण्यासाठी जात आहे, कारण परवा माझा पेपर आहे, तर त्याच्यासाठी प्रिंटआउट काढायची आहे.
आता
तर बस काही नाही, प्रिंटआउटच काढायची आहे. आणि मला इथलं थांब थांब मला इथलं दुकान माहीत नाही आहे, तर मावशी आणि डुकू दोघी पण सोबत येत आहे, दोघी पण सोबत येत आहे.
आता ती आता
आम्ही बस प्रिंटआउट काढू आणि घरी येऊ. आम्ही बस प्रिंटआउट आम्ही बस प्रिंटआउट काढू आणि घरी येऊ.
आणि बसून
तर त्याच्यानंतर आम्ही अभ्यास करू. मावशी पाणी आणते आता. इथे डुगूचा अभ्यास सुरू होता, पण आम्ही आरती करायला गेलो. हे बघा, इथे डुगूचा अभ्यास सुरू होता. तर आता आपण भेटू बाहेर मार्केटमध्ये. आता साडेदहा वाजले, तर काकाजीला यायला थोडा उशीर आहे. तर माझा अभ्यास वगैरे झाला आहे. आता मावशीनी सगळं सामान काढलं आहे जे आम्ही घेतलं ते. आता मी तुम्हाला दाखवतो. हे पहा,
मी लावून देतो. थांब ना, मी लावून देते ना.
थांबा एक मिनिट. सगळ्यात जास्त सामान तर डुग्गूचंच असेल. हे पकड.
हो हो ना, सकाळी पाहिलं ना.
आता मावशी तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय शॉपिंग केली ते.
ते हे डुगू, तू अशी झोपली बाळू.
डुग्गूचा फेवरेट खाऊ.
तिखट तिखट.
हम्म.
उठ, सोप्यावर बस, जा जा सोप्यावर बस. हो लवकर सोप्यावर जा. खाऊ नको ना,
लेझर लाईट डुग्गूची. हा हे घे सगळं दाखव.
जा.
हम्म.
ही डुगूची गाडी. हे काढलं चुकून पूर्ण लाईटीची.
काल पण तर बरोबर होतं.
अजून लेझर लाईट, सगळं लाईटचंच आहे बाईचं काम. कशिशचे कानातले, हे पण कशिशचे कानातले, सेफ्टी पिन, एक नॅपकिन, हा दुसरा नॅपकिन, हे कशिशचे बुक, हे डुग्गूचे, हे हेअर रबर पण डुग्गूचे, एक क्लचर, डुग्गूची बॅग, क्लचर. आ आ का डुगूचं हेअर पिन, कशिशसाठी छोटीशी पर्स स्कूलमध्ये न्यायला. हा आ काय काय?
काहीतरी म्हणते ते टीचर टीचर.
हा, व्हेरी गुड. पोदे नेल्स पोदे. हां, सांडते सांडते सांडते.
नाही ते असं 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 हे हा हे घे हे घे हे घे. हम्म.
लड्डू, कशिशच्या मम्मीसाठी बॅग, बेलन, हा एक कॉट सेट माझा आणि हा एक, असे दोन आणले. स्टॉल माझा. हे कशीसाठी, हा स्टॉल पण कशीचा.
थांब डुगू.
आणि ही एक डेली यूजसाठी बॅग. डुबून खाऊ खाल्लाय अर्धा कालच. एक लाईट देवाजवळ लावलाय.
हा तो दाखवला मी. तवा पण घेतला होता एक तवा.
हां, एक तवा घेतला लोखंडी, तो ठेवलाय डुबूमुळे तिकडे. एवढी झाली आमची शॉपिंग.
याच्या आधीच आम्ही दाखवलं नाही, पण ते आता आम्ही डेली यूजमध्ये करेल, तर ते तुम्ही बघून घ्याल.
क्वालिटी खूप मस्त आहे, दोनशे रुपये.
हे सगळे पाचशेच्या खालीच आहे.
अशी आमच्या अमरावतीची अंबाबाईची यात्रा जगप्रसिद्ध म्हटली तरी चालते. स्वस्त आणि मस्त. हां
आणि हे डुगूची ट्रेन कालची, ही पहिले चालू नाही होत होती, आता मावशीने केलेला काहीतरी.
हां, फेकू नको ना रे, राहू दे ना. ठेवून.
तर आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night.